आज महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण. आपण बघतो की अजूनही महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाळी प्रणाली विकसित होणार आहे. त्यामुळे सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात अजून पाऊस पडणार आहे. अठ्ठावीस तारखेला ही प्रणाली थोडी दक्षिणेला सरकते आहे, म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागावर पुण्यापर्यंत, अहिल्यानगर, बीडपर्यंत त्याचा प्रभाव राहील अठ्ठावीस तारखेला. एकोणतीस तारखेपासून मात्र या प्रणालीचाही प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. केवळ दक्षिणी भागात त्याचा हलकासा प्रभाव राहील. त्यामुळे पाऊस उघडपीच्या मार्गाकडे एकोणतीस तारखेपासून जाणार आहे. तीस तारखेपासून अतिशय तुरळक ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रात पाऊस होताना दिसेल. महाराष्ट्रातला पाऊस बहुतांशी उघडलेला असेल, परंतु मान्सून पोहोचलेला असेल. परंतु आपण बघतो तीस तारखे.